येतोय डोबेरायनरची त्रिके. व्यवस्थित लक्ष द्या, ऑलरेडी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा समजून सांग. ठीक आहे, म्हणजे अगोदर जर नाही समजलं असेल तर आता तुम्हाला समजणार आहे. चॅप्टरचं नाव मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण आहे. त्यातला पहिला पॉईंट आहे डोबेरायनरची त्रिक. डोबेरायनर हा पहिला शास्त्रज्ञ आहे ज्याने मूलद्रव्याचे वर्गीकरण केलेलं आहे. वर्गीकरण करत असताना मूलद्रव्याने काय केलं, त्याला माहीत असलेल्या मूलद्रव्यांचे तीन तीनचे गट केले. किती कितीचे? तीन तीनचे गट केले. हे तीन तीनचे गट मी एक्झाम्पलसाठी इथं लिहितो. हे एक्झाम्पल आहे डोबेरायनरचं. समजा लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम अशा प्रकारे तीन तीनचे गट केले आणि तीन तीनच्या गटामध्ये जे मूलद्रव्य आहेत त्यांची मांडणी अणुवस्तुमानांकाच्या चढत्या क्रमाने केली.
पोटॅशियम.
अणुवस्तुमानांक म्हणजे काय? प्रोटॉन आणि न्यूट्रॉनच्या संख्यांची बेरीज म्हणजे अणुवस्तुमानांक असतो. त्या अणुवस्तुमानांकाच्या चढत्या क्रमाने मांडणी केली. लिथियमचा अणुवस्तुमानांक आहे सहा दशांश नऊ, सोडियमचा अणुवस्तुमानांक आहे तेवीस दशांश शून्य आणि पोटॅशियमचा अणुवस्तुमानांक आहे
दशांश नऊ, तीस दशांश शून्य, एकोणचाळीस,
एकोणचाळीस
एकोणचाळीस ना, थर्टी
हा एकोणचाळीस दशांश
एकोणचाळीस
नाईन पॉईंट वन, बरोबर. हे अणुवस्तुमानांक आपण लिहिलेले आहेत. जर आपण व्यवस्थित पाहिलं तर हे चढत्या क्रमाने आहेत का नाही? सर्वात लहान सहा दशांश नऊ, त्याच्यापेक्षा मोठं तेवीस दशांश नऊ, त्यापेक्षा मोठं एकोणचाळीस दशांश नऊ, अशा प्रकारे अणुवस्तुमानांकाच्या चढत्या क्रमाने त्याची मांडणी केली आणि याला काय म्हटलं? त्रिक असं म्हटलेलं आहे. हे त्रिक काय सांगतं बघा, लक्ष द्या. या त्रिकाचं म्हणणं आहे मधल्या मूलद्रव्याचे अणुवस्तुमानांक हे इतर दोन मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानांकाच्या सरासरी इतके असतं म्हटलं. सरासरी म्हणजे काय म्हटलं मी? त्यांची बेरीज करायचं आणि त्याला दोनने भागाकार करायचं. ते आपण इथं सिद्ध करून पाहू. जसं की मधला मूलद्रव्य कोणता? Sodium N A, आणि इतर दोन मूलद्रव्य कोणते?
sodium. लिथियम.
लिथियम आणि पोटॅशियम.
पोटॅशियम.
यांची सरासरी करायचं म्हणजे बेरीज करून दोनने भागाकार करायचा. चला ते करून घेऊ आपण. ठीक आहे, मग मी आता पुढे लिहितो, कन्फ्युज व्हायचं नाही, फक्त खाली लिहायचं तर इथं लिहितो. लिथियमची किंमत किती आहे?
लिथियमची किंमत
सहा दशांश नऊ आहे.
नऊ.
हा
ठीक आहे, प्लस पोटॅशियम किती आहे?
एकोणचाळीस दशांश
एकोणचाळीस
एकोणचाळीस
एक,
दशांश एक छेद दोन.
दशांश
ठीक आहे, आता या दोघांची बेरीज करा. त्यांची जर बेरीज केलं तर त्यांची बेरीज किती येते? सेहेचाळीस दशांश शून्य येते.
सेहेचाळीस दशांश
ठीक आहे, छेद दोन.
छेद दोन,
दोन.
आता मी जर त्याचा भागाकार केलो तर भागाकार काय येतो बघा, बे एक बे, बे दोन्ही
बे दोन चार.
चार, सहा,
चार, बे त्रिक सहा, दशांश दशांश बे शून्य शून्य, म्हणजे उत्तर किती आलं?
शून्य, तेवीस दशांश शून्य.
तेवीस दशांश शून्य. म्हणजेच हे कशाची किंमत आहे बघा बरं, सोडियमची आहे का नाही?
हा.
ठीक आहे, आहे सोडियमची. म्हणजे काय झालं की मधल्या मूलद्रव्याचे अणुवस्तुमानांक हे इतर दोन मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानांच्या सरासरी इतके असते. हेच डोबेरायनरचं त्रिक आपल्याला सांगतं. लक्षात आलं? तुम्हाला परीक्षेमध्ये का असं उदाहरण दिलं जातं, sodium sorry lithium sodium potassium, खाली किमती दिल्या जातात. आणि जर हे करून बघायचं असतं तुम्हाला, करून बघून जर समजा यांची सरासरी जर या मधल्याची एवढी येत असेल तर सांगायचं की ते डोबेरायनरचं त्रिक आहे. आणि जर येत नसेल तर ते डोबेरायनरचं त्रिक
असं आपल्याला दोनच भागावं लागतं त्याला, दुसऱ्या संख्येत नाही.
समज नाही. कारण इथं आता काय भागायचं मी दोनच सांगतो, दोनच का भागायचं? कारण इथं मूलद्रव्य किती आहेत? तीन. मग तुम्ही सरासरी कोणाची काढायला? दोघांचीच काढायला ना. तू जर चौघांची सरासरी काढत असाल तर आपल्याला चारने भागावं लागेल. लक्षात आलं? पाच जणांची काढत असेल तर पाच नाही. इथं बाकी काहीच नाही, सरळ सरळ डोक्यात लक्षात ठेवायचं, मधल्याचं उत्तर आलं पाहिजे. पण ते येण्यासाठी आपल्याला बाकीच्या दोघांची काय काढायची?
बेरीज.
सरासरी करायची, म्हणजे बेरीज करून दोनने भागायचं, म्हणजे सरासरी काढायचं. ओके, कळालं? ठीक आहे. अशा प्रकारे डोबेरायनरची त्रिक आहे. असेच तुम्हाला काही गणित आता मी देतो करण्यासाठी, ते गणित करायचं. ओके, आणि ते डोबेरायनरचं त्रिक आहे का नाही ते बघायचं. जर ऑनलाईन बघत असेल तर कमेंटमध्ये कमेंट करायचं. ओके, ठीक आहे, चला.